नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. राज्यातील अनेक भागात गुन्हेगारीचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. दरम्यान चंद्रपूर शहरातील अतिशय वर्दळीचे ठिकाण असलेल्या रघुवंशी कॉम्प्लेक्स येथे भर दुपारी मनसे कामगार सेनेचे जिल्हाध्यक्ष अमन अंदेवार यांच्यावर अज्ञात युवकांनी गोळीबार केला. या गोळीबारामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. या गोळीबारात अंदेवार यांच्या पाठीला गोळी लागल्याने ते गंभीर जखमी झाले असून त्यांना पोलिसांनी उपचारासाठी नागपूरला पाठवले आहे. सविस्तर वृत्त असे की आज दुपारी 1:30च्या सुमारास अंदेवार कार्यालयात येण्यासाठी रघुवंशी कॉम्प्लेक्सच्या लिफ्टजवळ आले. तेथे त्यांनी लिफ्टचे बटन दाबले आणि लिफ्टचा दरवाजा उघडण्यापूर्वीच त्यांच्या मागून आलेल्या अज्ञात व्यक्तीने त्यांच्यावर गोळीबार केला. अज्ञात व्यक्तीने अंदेवार यांच्यावर दोन गोळ्या झाडल्या. एक गोळी अंदेवार यांना चाटून गेली तर दुसरी गोळी त्यांच्या पाठीला लागली. अचानक घडलेल्या या घटनेने नागरिकांची तारांबळ झाली. हा हल्ला जुन्या वादातून झाल्याचे सांगण्यात येत आहे. पोलिसांनी CCTV footage तपासले असता फुटेजमध्ये अज्ञात शूटरने तोंडाला पांढरा रुमाल बांधल्याचे दिसून आले आहे.
Indian Times News.